Congratulations, Mister Jagannath Lakshmibai Sakharam Shinde and All India Organization of Chemists and Druggists. You are now officially amazing. And now I'd like to hand over our official certificate to you, sir. And wish you a very happy birthday, sir.
आणि अशा रीतीनं हा गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. आपण जोरदार टाळ्या वाजवून या वर्ल्ड रेकॉर्ड बद्दल संपूर्ण संघटनेचं आणि आपण सुद्धा अभिनंदन करूया. आपल्या सर्वांचे अभिनंदन. आपण यामध्ये सहभागी झाला, आप सभी का तहे दिल से अभिनंदन. हा एक वर्ल्ड रेकॉर्ड आहे, हे गिनीजनी जाहीर केलंय.
जाना बीच में जाना तू.
संपूर्ण ए I O C T आणि एन एस सी अभिनंदन, आपण अभिनंदन. हा एक गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. आणि यानंतर यानंतर नियोजन समितीतर्फे आपणचा नागरी सत्कार आपण करणार आहोत. या नागरी सत्कारासाठी मी नियोजन समितीला विनंती करतो की त्यांनी शिंदे साहेबांच्या हस्ते आपणचा सत्कार करायचा आहे.
मी निलेशजी शिंदे यांना विनंती करतो, कल्याण ग्रामीणचे लाडके आमदार माननीय राजेश मोरे यांचा सत्कार त्यांनी करावा. माझे मित्र आणि कल्याण ग्रामीणचे आमदार माननीय राजेश मोरे यांचा सत्कार, त्याआधी ते स्वतः आप्पाजी शिंदे यांचा शुभेच्छा देऊन सत्कार करत आहेत. इथे आलेले माझे मित्र अरुण आशान, पप्पू पिंगळे, सर्व नगर हर्षवर्धन पालांडे यांचं सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत करतो. रवीजी पाटील, सर्व माझे सहकारी, माजी नगरसेवक मित्र इथे उपस्थित आहेत. सर्वांचं इथे व्यासपीठावर हार्दिक स्वागत. मी निलेश शिंदे यांना विनंती करतो, राजेशजी मोरे कल्याण ग्रामीणचे आमदार यांचा, गोपाळजी लांडगे इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील हार्दिक स्वागत मी कमिटीच्या वतीने करतो.
उपस्थित सर्वच ज्यांची कोणाची नावं घ्यायची राहिली असेल त्यांनी गौतम कोतवाल, गौतम कोतवाल.
आणि गौतम कोतवाल यांनी लिहिलेलं रथ जगन्नाथाचा हे आप्पांवरचं पुस्तक, त्याचं प्रकाशन इथे होत आहे. जोरदार टाळ्या वाजवूयात. आप्पांवरती लिहिलेलं आहे पुस्तक रथ जगन्नाथाचा. आदरणीय आप्पा के जीवनी पर लिखित ये एक बुक रथ जगन्नाथाचा आज से उपलब्ध है. आणि यानंतर नागरी सत्कार होणार आहे. त्यापूर्वी आपण विनंती करूया सगळ्यांना मान्यवरांना की कृपया स्थानापन्न व्हावं, कारण या नागरी सत्कारापूर्वी.
माझ्या कल्याण पूर्वातल्या सर्व सर्व नागरिकांना विनंती आणि जे जे लोक इकडे आलेत, अप्पांचा नागरिक सत्कार आपले उपमुख्यमंत्री साहेब आपल्याच वतीने करतायत, त्यासाठी उभे असलेल्या प्रत्येकाने जे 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 अप्पावर प्रेम करतायत त्यांनी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट सुरू करायची. जे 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 लोक इथे अप्पांच्या प्रेमापोटी आलेले आहेत, अप्पांसाठी आलेले आहेत, त्या सगळ्यांना विनंती करतोय की आपल्या कल्याणकरांच्या वतीने हा नागरिक सत्कार होतोय, त्यासाठी आपल्या मोबाईलची टॉर्च लाईट सगळ्यांनी चालू करून हात वरती करायचा आहे. सगळ्यांना विनंती, जे सर्व नागरिक अप्पांवरती प्रेम करतायत त्या सगळ्यांना विनंती.